मित्रांनो, समोर बघता अखंड महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या, ज्याला बैलगाडा क्षेत्रातलं देव म्हटलं जातं. रॉयल एंट्री होतं मैदानामध्ये. संकेत शेट पण आहे आणि इकडे आपला सोन्या 50-50 फायनल फिटनेस पण कडक आहे. अरे बाई नाद नाही. आणि इकडे छोटा सोन्या.
अरे सूरज दादा.
पंकज दादा, पंकज दादा, कसा काय नियोजन आजचा?
नियोजन आजचा कडक आहे.
कडक आहे ना का? बरेच दिवसानंतर टीम पेरेल ना?
हो, सर्वांची इच्छा होती म्हणून घेऊन आलो आम्ही.
हा. फिटनेस कशी आहे?
फिटनेस एक नंबर झाले.
कालपर्यंत जरा शांत दिसत होता बैल आत्म भरताना, टेम्पो मध्ये भरताना कसा होता?
भरताना थोडा ॲग्रेसिव्ह होताच तो.
चालेल चालेल, सगळी जण.
सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय.
सोन्या नाद नाही, नाद नाही. मित्रांनो, काल गेलतो गोट्यावरती, जरा शांत होता, पण त्याच्यानंतर बघताय आता मैदानामध्ये जसा येतं ना तसा त्याचा रुबाब आणि त्याची जी फिटनेस आहे म्हणजे एक वेगळीच आपल्याला बघायला भेटतं. छोटा सोन्या पण येत आहे. छोटा सोन्या 50-50. आता मेन मित्रांनो, मोठ्या सोन्याचं माहीत आहे रायफल पडणार आहे, पण नक्की छोटा सोन्याला कोण पळणार आहे ना हे नक्कीच माहीत नाही. मला तर वाटतं पहिल्यांदाच पळणार असेल छोटा सोन्या 50-50. मित्रांनो, जो जोड पळणार आहे तो सोबत बघायला भेटतं. 81-81 रायफल आणि सोन्या 50-50 पहिल्यांदाच पळणारी गाडी आणि मला तर वाटतं एक तुफान वेग लागणार आहे. गट वगैरे किती आहे आपण बघूया नक्की कोणत्या गटात पळवायचे. पण सोन्याचं सांगायचं झालं तर अतिशय देखना आणि जेवढा वेळ बघावं तेवढा वेळ कमी असा आपला चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या 50-50 मैदानात आले. संकेत भाई, क्या बोलता भाई, बरोबर आहे ना? फिटनेस एकदम कडक केली भाई कमी कालामध्ये. संकेत चाललाय मोठा आता. मित्रांनो, फायनली सोन्या मैदानामध्ये आलेले आहे. इकडं जयेशदा पण आले. पण फिटनेस बघू शकता एकदम कडक केलेली आहे सोन्याची. मला तर वाटतं जेमतेम 2-1 महिने चालू होतं काम, चालवणं, पोहणी वगैरे, तसंच धावणं वगैरे, चकड्याला झोपून सगळ्या गोष्टी चालूच होत्या. त्याच्यानंतर बघता फिटनेस कशी केली एकदम कडक सोन्याची. सोडल्याच्या नंतर बघा सोन्या मैदानात आणल्याच्या नंतर लगेच माती घ्यायला सुरुवात करते सोन्या 50-50.
आणि या साईडला मोठ्या मैदानाचा मोठा वाजता 81 81 रायफल, दोन्ही भाऊ आज सोबत पळताना बघायला भेटणार आहेत.